तर गाईज, स्वागत तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला बोलायला मागच्या ब्लॉगमध्ये मी की आपली आज मॅच आहे 13 तारखेला. तर पहिलीच मॅच आहे आपली कोपरोलीला. तर चला जाऊ आपण मॅचला. सोबत आज अर्जुन आहे, कामावरून आत्ता आला, त्याने आता जस्ट फोन केला, कामावरून मला घेऊन जा बोलतं, नाही तर जाशील विसरून. तर आता जाऊ अर्जुनला घ्यायला, म्हणजे आलाय तो जसं खालीच आहे. चला आपण जाऊ आता मॅचला. दाण्या बिण्या सर्व पुढे गेले, शंकर गिंकर. आता आपण पण जाऊ ground वरती, गेलो तुम्हाला भेटतो, तुम्हाला दाखवतो कसं काय ते काय जिंकतं. आणि आज व्हिडिओ करायला भेटली तर बघू, कारण की आज आपल्यासोबत कॅमेरा पण कोण असेल नसेल सांगू शकत नाही कॅमेरा पकडायला. आणि ब्लॉग आपण कंटिन्यू बनवतच राहू, कारण की आपण मागच्या ब्लॉगमध्ये पण पहिला नंबर मारला आहे. तर आज पण आपण जिंकायचा प्रयत्न करू आणि क्वालिफाय व्हायचा प्रयत्न करू, कारण उद्या लगेच फायनल आहेत. तर 100% आपण फायनल मारायचा प्रयत्न करू आणि मारूच, पुन्हा एकदा जोश दाखवू तसाच. तर चला आपण पहिले आता मॅचला जाऊ. अर्जुन आलाय खाली, वाट बघतोय. चला बाय बाय. गाईज, पोरा निघत मॅचला जायला, पहिलीच मॅच आहे. गाईज, आम्ही मॅचला निघलो. अर्जुन भाईची आपली bat चा जरा कवर फाटलाय, चेन लावायला लागला इथं. इथं नो जीपे, ओनली कॅश. आपण जरा bat चा कवर लावून घेऊ, त्याला टाइमच सुचतो सगळा. आता कामावशी आला तो, लगेच कवर लावायला लागला. इथं मॅच लागेल आमची आता 10 मिनिटांनी. काय आम्ही आता मॅचला आणि मॅचला लेट झाले, तर व्हिडिओ बनवायला भेटत नाही असं लगेच. आता लगेच आले आतमध्ये, प्लेयर आमचं गेले आतमध्ये. देतो कोणाकडे तरी मोबाईल, लय घाई झाली आम्हाला. चला तुम्हाला नंतर भेटतो, बाय बाय.
को एक रन चाहिए, लेकिन क्या बैटिंग की, मनमोहक तूफानी पारी खेली. 13 में 49 रनों की एक दमदार विस्फोटक पारी चल रही है, लेकिन 50 पूरा हो जाएगा. और डिफेंड किया और सिंगल चुराया है और इसी के साथ शंकर जाधव की 50 पूरी. बल्ला ऊपर कीजिए, तूफानी पारी.
आणि बघा, शंकरच्या या फलंदाजीसाठी या स्पर्धेचे दमदार आयोजक सन्माननीय रोशन शेठ पाटील, 12-12 किंग यांच्या वतीनं 1212 रुपयाचं पारितोषिक. शंकर, bat उंचवायचे आणि प्रेक्षकांच्या टाळ्या स्वीकारायच्या.
क्या बात है, तूफानी. विरोधी team है, लेकिन सुकेश भाई के सेना ने इस बल्लेबाज का अभिनंदन किया है. वो टेंशन में जरूर आए, लेकिन अभी भी 6 गेंदों में 8 रन चाहिए. चाहे देखिए 6 गेंदों में एक रन आया नहीं, ऐसे कई मुकाबले तुमने हमने सभी ने देखे हुए. अभी भी हिम्मत हर अमन वाकड़ी team, करो जादू और दिखाओ अपना जलवा कि बल्लेबाज को रोको, विकेट निकालो. ये काम कर सकता है, आखिरी गेंदबाज है आविष्कार पाटिल, यंगस्टार है, लेकिन टेम्पो सेट बैट्समैन शंकर.
शंकर तैयार है. What a shot, what a shot! It's going, it's gone, it's rocket. संध्या सभी दर्शकों को. 56 पे खेल रहे. और क्या उन्होंने देखी है, जो अपनी जो यहाँ पिच है ना, जो खेल रहे हैं उसके ऊपर जो पट्टी है वायु साइड की, उसको उन्होंने नमन भी किया उसका 50 पूरा होने के बाद. ये है स्टैंडर्ड लोगों की खासियत. 84. शंकर, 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 शंकर! जीत गई नेरे team. हार्ड लक वाकडी.
तर गाईज थांबा जरा.
अतिशय रंगतदार लढत पाहायला मिळेल.
तर गाईज, आम्ही पहिली मॅच जिंकलो. आमच्या team ला 86 रन पाहिजे होत्या. ए, 86 पाहिजे होत्या ना? 86 पाहिजे होत्या. धाने आउट झाल्यानंतर शंकर आमचा एकटाच गेला आणि शंकरने किती मारले एकट्याने? 60, 60 प्लस केला. किती? 65. एकटा शंकर 162 केला. 62 ना? मग आमच्या भाऊ बालूने आज ओव्हर टाकली जरा. बघा की तुझा बादशाह आहे, त्याने ओव्हर टाकली.
छोटू, छोटू.
नाव त्याचा पहिला एक्सपिरियन्स होता. तर चला, आम्ही पहिली मॅच जिंकले. आता जरा जातो जरा बाहेर, म्हणजे लगेच मॅच आहे, पण जरा अर्जुनच्या लागले डोक्याला, त्याला जरा नी कॅप घ्यायचे. तर येतो जाऊन, तुम्हाला नंतर भेटतो. आवाज गेला रोखू रोखून.
तेव्हा भातच बोलतात, मामा डोकरे आईने सांगलेला आहे, मामा सुद्धा खाऊन देऊ नका.
ऐकला विषय का आता? आग आग बनशी बनशी.
ये बात सच है, हमने कई दफा देखे हुए हैं. आज भांजे जब ऐसा काम करते हैं ना, तो मामा को दिक्कत पैदा होती है, लेकिन वो प्रेम का सवाल है. हर एक आदमी का इच्छा है.
कसा विषय है?
10 रन बोर्ड के ऊपर. शॉट है.
तर गाईज, आता एक मॅच झाली कोपरोली आणि भगतवाडी, त्यातून कोपरोली जिंकली. आता आमची त्यांच्यासोबत मॅच आहे कोपरोली सोबत. आता टॉसला गेला शंकर, 4 ओव्हरची मॅच आहे. बघू टॉसचा बॉस कोण आणि कोण जिंकते आणि पण मॅच जिंकण्याचा प्रयत्न करू आम्ही.
काटा श्रीकांत कोपरोली काटा.
टॉस चालू आहे.
छापा मागितला कोपरोलीने आणि तो काटा पडलाय नेरे संघ.
नेरे संघ टॉस विन झालाय. आपली प्लेअर फिल्डिंग असेल पहिले, पण आपण जरा मॅच जाऊ आता, तुम्हाला नंतर भेटतो. जिंकण्याचा प्रयत्न करू आपण.
आपल्या शुभ
तर गाईज, आपण हारलो सेकंड मॅच आणि आलो जस्ट आता घरी. तर काय समजत नाही, आपण night ला सेकंड मॅचलाच म्हणजे सेकंड राऊंडला आपण हरतो. तर कोणी काय लिंबू फिरवले का, कोणी काय तोडगा केले का समजत नाही. पहिली मॅच जिंकतो, सेकंड राऊंडला आपण हरतो, तर काय night ला समजत नाही काय विषय झाला आहे. आणि व्हिडिओ बनवला पण कोण होता? शंकर मस्त पहिल्या मॅचला खेळला होता.
62 केला तो एकटाच आणि मॅच जिंकवली आम्ही. 86 रन चेस केल्या होत्या वाकडी team विरुद्ध. शंकर एकटा 62 केला होता. पण सेकंड मॅचला जरा बाईची bat नाही लागली आणि तिथं जरा आमची मॅच गेली, हारलो आम्ही. किती 50च रन पाहिजे होत्या, 50च रन पाहिजे होत्या 4 ओव्हरला, पण हारलो. व्हिडिओ बनवला पण कोण होता. तर आता बघू, तुम्हाला यूट्यूबवरून घेऊन दाखवले ते व्हिडिओ, यूट्यूबवरून टाकले ते आता शॉर्ट्स स्क्रीनशॉट करून, स्क्रीनशॉट नाही, स्क्रीन रेकॉर्डिंग करून. तर चला, व्हिडिओ कसं लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओ तुम्हाला डायरेक्ट एकविरेच्याच बघायला भेटतील. आता मी जाणार आहे पालखीला 3 दिवस पदयात्रेला, कोपरा गाव ते श्री क्षेत्र कार्ला. ते तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल 3 दिवस. तर चला, आता हा ब्लॉग इथे एंड करतो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, सबस्क्राईब करा.